नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचे व्हिडिओ येत असतात. सततचे हे वेगवेगळ्या व्हरायटीचे व्हिडिओ, त्याच्यामध्ये मंगळसूत्राचा आपला यू एस पी आहे, त्याच्यामध्ये आपण खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे मंगळसूत्र घेऊन येत असतो. मंगळसूत्रांबरोबरच आपल्याकडे पारंपरिक नथी, बुगड्या, चिंचपेट्या, हार, लॉंग तन्मणी, गौरीचे स्पेशल दागिने, गणपतीचे स्पेशल दागिने असं सगळं व्हरायटी कलेक्शन असतं. ग एक महिना झाला आता ऑलमोस्ट Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर अपलोडेड किंवा रेकॉर्डेड व्हिडिओ आलेला नाहीये. कारण सिंपल आहे, कारण की लास्ट एक महिना आम्ही सगळे लाईव्हच केले होते, तर लाईव्हला अतिशय सुंदर प्रतिसाद होता. आणि मग आता ठरवलंय की जरा स्पेशल काही गणपती स्पेशल असं काही कलेक्शन, मंगळसूत्रांचं, मोत्यांच्या दागिन्यांचं असं कलेक्शन आपण घेऊन येऊया, म्हणून हा आजचा रेकॉर्डेड व्हिडिओ आहे. Shaj Collectionच्या कोणत्याही दागिन्यांची तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही जेव्हा कधीही यूट्यूबवर, इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला जेव्हा आपला व्हिडिओ पाहता तेव्हा जर तुम्हाला कोणते दागिने आवडले असतील तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा. आपला व्हॉट्सअप नंबर प्रत्येक व्हिडिओवर असतो, कॉल करायचा नाही, व्हॉट्सअपला मेसेज करायचा. कधी कधी उशीर होतो रिप्लाय यायला, पण रिप्लाय तुम्हाला शंभर टक्के येणार. जर वस्तू अवेलेबल असेल तर तुम्हाला पेमेंट आधी करावं लागतं, ॲड्रेस द्यावा लागतो आणि ऑर्डर तुमची बुक होते. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी सिस्टम नाही आहे, सगळ्या ऑर्डर प्रीपेड ऑर्डर असतात, पेमेंट आधी करावं लागतं. आजचा हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला अतिशय सुंदर असे मंगळसूत्रांचं कलेक्शन घेऊन आले आहे. त्यात सुद्धा बऱ्याच जणांना इंस्टाग्राम किंवा फेसबुकला जे ट्रेंडिंग मंगळसूत्र असतात, जरा मॅट पॉलिशमध्ये किंवा आजकालचे जरा हटके डिझाईन्स, त्यासुद्धा आपण घेऊन आलो आहोत. त्या व्यतिरिक्त विक्टोरियन मंगळसूत्रांचं सुद्धा अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. तर आता मी व्हिडिओला सुरुवात करते आणि सुरुवातीलाच मी अतिशय सुंदर असं हे मॅट मंगळसूत्र दाखवणार आहे. बऱ्याच जणांना हल्ली जरा असं नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी घालायला आवडतं. साऊथ स्टाईलमध्ये किंवा साऊथ इंडियन कल्चरमध्ये जसं गेरू पॉलिशचं मंगळसूत्र असतं, मॅट गेरू पॉलिश, तसंच आपण हे लक्ष्मी पदक असलेलं मॅट गेरू पॉलिशचं मंगळसूत्र घेऊन आलो आहोत. ह्याला मी सिंपल ब्लॅक लाईन लावलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला अठरा इंच, तीस इंच, चोवीस इंच तुम्हाला ज्या लेंथचं मंगळसूत्र हवं असेल ते मिळेल. इयरिंग सोबतचा हा पीस आहे. किंमत असणार आहे तीनशे रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुमची ऑर्डर लगेचच बुक होईल. जर तुम्हाला हे मंगळसूत्र हवं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. जसं मी सुरुवातीलाच म्हणाले की अतिशय सुंदर अशी मंगळसूत्र जी इंस्टाग्राम किंवा फेसबुकला बऱ्याचदा तुम्ही रीलमध्ये बघताना असं वाटतं अरे वा हे खूप छान आहे, अशी मंगळसूत्र मी घेऊन आले आहे. किती सुंदर लुक आहे बघा याचा. मध्ये इतका सुंदर हा डार्क रेड कलर किंवा मरून कलर म्हणू शकता, बाजूला एकदम बारीक ग्रीन कलरचं काम आहे आणि पूर्ण मॅट मंगळसूत्र आहे. ह्याला सुद्धा आपण बेसिक काळ्या मण्यांची लाईन लावलेली आहे. तीस छत्तीस तुम्हाला किती लेंथ हवंय ते तुम्हाला मिळू शकतं.
अतिशय सुंदर असं मंगळसूत्र. किंमत असणार आहे ह्याची तीनशे ऐंशी रुपये free shipping, three eighty rupees free shipping. कानातले सुद्धा मॅचिंग आहेत आणि खूप गोड आहेत. तुम्ही साड्यांवर, ड्रेसेसवर किंवा इतर कुठल्या आउटफिटला सुद्धा त्याला मॅच करून घालू शकता. त्याच पॅटर्नमध्ये एक नवीन डिझाईन बघा, किती सुंदर आहे. वरती छोटंसं लक्ष्मीचं पदक आहे, खाली हा रेड कलरचा मोठा असा गोल आहे. कानातले सुद्धा मस्त असे गोल टॉप सारखे येणार त्याला. तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. तीस छत्तीस इंचामध्ये हे अवेलेबल होणार आहे. काळ्या मण्यांची सर आहे, खूप छान दिसतं, क्लासी दिसतं, साड्यांवर वगैरे अतिशय उठून दिसतं. यामध्येच एक आणखीन एक डिझाईन आहे, जरा वेगळंच आहे, हटके डिझाईन्स आहेत, त्याच्यामुळे खूप छान दिसतो, लुक खूप सुंदर येतो यांचा. खूप सुंदर डिझाईन तीस आणि छत्तीस इंचामध्ये अवेलेबल असणार आहे. किंमत असणार आहे तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. काळ्या मण्यांची सर लावलेली आहे आपण ह्याला. तुम्हाला किती इंचाचं हवंय, तीस इंच हवंय, छत्तीस इंच हवंय, चोवीस इंच हवंय तरी सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. विक्टोरियन मंगळसूत्रांचा कलेक्शन घेऊन या अशी बऱ्याच वेळा लोकांची मागणी असते, मेसेजेसमध्ये असतं, कमेंटमध्ये असतं. विक्टोरियन मंगळसूत्रांचं एकच गोष्ट असते की त्यांचे ना लिमिटेड स्टॉक येतात आणि त्याच्यामुळे ते लगेचच स्टॉक आउट होतात. आता आपण काही अतिशय सुंदर अशा डिझाईन्स घेऊन आलो. किती सुरेख अशी वाटी लावली आहे बघा. विक्टोरियन मंगळसूत्र. विक्टोरियन मंगळसूत्र म्हणजे जरा असं अँटिक पॉलिश असतं, ब्लॅकिश असं जरा असं गोल्ड असतं आणि जे खूप सुंदर दिसतं. अतिशय सुंदर असे मोठे कानातले आहेत. वाट्यांचं डिझाईन किती छान आहे. सेटिंगचे स्टोन बसवलेले असतात, रुबी स्टोन असतात, डायमंड आहे, अमेरिकन डायमंड बसवलेले आहेत. ह्याला मी छत्तीस इंचाची चार लाईन मंगळसूत्राची लाईन लावली आहे. तुम्हाला तीस इंच हवी तर तीस इंच सुद्धा मिळेल. किंमत असणार आहे ह्याची नऊशे तीस रुपये free shipping, nine thirty rupees free shipping. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. लिमिटेड स्टॉक आहे. अतिशय सुंदर दिसतं हे डिझाईन आणि तुम्ही कुठल्याही साड्यांवर, पारंपरिक असेल, वेस्टर्न आउटफिट असेल किंवा तुम्हाला थोडंसं डिझायनर साडीवर असं काहीतरी त्याला छान पेअर करायचं असेल तर हे ऑप्शन्स खूप सुंदर आहेत. विक्टोरियनमध्येच आता मी पेंडंट आणखीन एक सुंदर आणलेला आहे. किती सुरेख पेंडंट आहे आणि त्याचं कानातलं बघा किती छान आहे. ह्याला तुम्ही तीस इंच, छत्तीस इंच, चोवीस इंच, इवन अठरा इंचाची लाईन लावली तरी छान दिसणार आहे. खूप सुंदर काम केलेलं आहे. किंमत ह्याची असणार आहे सहाशे ऐंशी रुपये free shipping, six eighty rupees free shipping. तीस इंचाची लाईन लावा, छत्तीस इंचाची लाईन लावा, इवन तुम्ही ह्याला अठरा इंचाची लाईन लावून सुद्धा छोटं किंवा चोवीस इंचाची लाईन लावून सुद्धा घालू शकता. ड्रेसवर, साड्यांवर, वेस्टर्न आउटफिटवर पण खूप छान दिसणार, अतिशय सुंदर. इयरिंग्स पण खूप छान आहेत. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा म्हणजे ऑर्डर लगेचच बुक होईल. सेम पॅटर्नमध्ये ग्रीन कलर पण आहे आणि ग्रीनचा जो रुबी स्टोन आहे इतका सुरेख आहे.
अतिशय सुंदर काम केलेलं आहे. डिझाईन किती रेखीव आहे. काळ्या मण्यांची लाईन लावलेली आहे आपण ह्यांना. खूप सुंदर दिसतंय मंगळसूत्र. सहाशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. विक्टोरियन मंगळसूत्रांचा स्टॉक खूप लिमिटेड येतो. आज व्हिडिओ जर पोस्ट केला तर हार्डली एखाद दिवस ते स्टॉक राहतात, लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी स्टॉक आउटचे मेसेजेस यायला लागतात तुम्हाला. त्याच्यामुळे जर तुम्हाला हवं असेल तर प्लीज लवकरात लवकर बुक करा. याच्या आधी सुद्धा एकदा विक्टोरियन मंगळसूत्राचे बरेच कलेक्शन आपण दाखवले आहेत, पण त्यातलं एक डिझाईन रिपीट आलेलं आहे आणि बऱ्याच जणांना तेव्हा हवं होतं. सातशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र आहे. असं जर असं भारदस्त मोठं पेंडंट आहे, कानातले पण छान त्याला मोठे आहेत. छत्तीस इंचाची चार लाईनची मी ह्याला लाईन लावलेली आहे. Seven fifty rupees free shipping. अतिशय सुंदर. ज्यांना हवं असेल प्लीज, रिस्टॉक झालेला आहे. ह्याचे पण लिमिटेड पीस आले. जर हवे असतील तर लवकरात लवकर मेसेज करा, म्हणजे तुम्हाला जे मंगळसूत्र हवे ते तुम्हाला लगेचच मिळून जाईल. ट्रेंडी आणि विक्टोरियन मंगळसूत्रांनंतर आता थोडंसं पारंपरिक मंगळसूत्रांकडे जाऊया. गणपती विशेष, गावी जायचं असेल किंवा आता गणपतीसाठी काही कार्यक्रम असतील, श्रावण महिना सुरू झालेला आहे, मंगळागौर असेल किंवा आणखीन काही गोष्टी असतील, त्यासाठी अतिशय सुंदर अशी मंगळसूत्र घेऊन आली आहे मी. वाटीचं डिझाईन बघा, सुंदर वाटीचं डिझाईन, त्याला फॅन्सी लाईन लावली आपण. मोती असणार आहेत, मग चेन आहे, ग्रीन आणि गुलाबी रंगाचे माणिक मणी आहेत मध्ये मध्ये. सुंदर असं छत्तीस इंच प्रॉपर हे मंगळसूत्र असणार आहे. प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे. किंमत याची असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग, पाचशे रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. रिअल गोल्ड सारखे वाटणाऱ्या दागिन्यांमधलं एक डिझाईन दाखवते तुम्हाला. सुंदर अशी फॅन्सी वाटी लावली आहे, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले आहेत. खूप सुरेख वाटी आहे. वरची लाईन बघून घ्या, काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम, मग मध्ये चेन आहे. इतकी सुबक लाईन आहे, इतकी फ्लेक्झिबल लाईन आहे, रिअल मंगळसूत्राचाच लुक देते. चारशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. राजवाडी पॅटर्नमध्ये दोन मंग डिझाईन्स आहेत आपल्याकडे, ज्या सतत येत असतात, जात असतात. त्यातल्या त्या डिझाईन्स बऱ्याच जणांना खूप आवडतात. त्या डिझाईन आता रिपीट होत आहेत. वाटीमध्ये पण लावलंय आणि मी त्याला पेंडंटमध्ये पण लावलेलं आहे. आधी मी वाटी डिझाईन दाखवते तुम्हाला. वाटीचं डिझाईन बघून घ्या, त्याला मॅचिंग असे कानातले येणार आहेत. वरती हे डमरू शेपचे मणी आहेत. चार लाईनचा गुच्छा येणार. मध्ये हा पाईपवाला सेक्शन, ज्याला ग्रीन आणि रेड कलरचे मणी सुद्धा लावलेले असणार आहेत. अतिशय सुंदर छत्तीस इंच मंगळसूत्र, किंमत असणार आहे पाचशे तीस रुपये free shipping, five thirty rupees free shipping. Same pattern मध्ये मी तुम्हाला पेंडंट सुद्धा दाखवते.
ह्याचे आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले ते सुद्धा आता अवेलेबल झालेले आहेत. ही डिझाईन खूप छान चालते, बऱ्याच जणांना आवडते. राजवाडी स्पेशल मंगळसूत्र आहे ही. गोल पेंडंट लावले आपण त्याला, मस्त फुलाचं कानातलं येणार आहे. मंगळसूत्राची लाईन छान अशी झुपकेदार येते. मस्त असं रेड किंवा ग्रीन कलरचे स्टोन असलेला मणी असतात. मध्ये हा मोठा पाईपवाला मणी असतो, त्याच्यामुळे मंगळसूत्र खूप छान दिसतं. पाचशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. पेंडंटवाला mangalsutra five eighty rupees free shipping. ही अशी मंगळसूत्र तुम्ही आजकाल सिरियलमध्ये, पिक्चर्समध्ये सुद्धा बघता, बऱ्याच छान अशा हिरोईन्सनी, ऍक्ट्रेसेसनी घातलेले असतात. पुढचा डिझाईन दाखवते मी तुम्हाला चार लाईन मध्ये. वाटी मंगळसूत्र आहे, त्याला तसे कानातले सुद्धा येणार आहेत. अतिशय एकदम सिंपल लाईन आहे, काळे मणी मग चेन आहे, मध्ये मध्ये सिंगल सिंगल गोल्डन मणी येतो. एकदम डिसेंट लाईन येणार. चारशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग मध्ये ही लाईन अवेलेबल आहे. हे मंगळसूत्र स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करणं गरजेचं आहे. विदाऊट स्क्रीनशॉट ऑर्डर बुक करता येत नाही. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदा तुमच्या लक्षात आलं असेल अच्छा असं काही कलेक्शन आहे, तर प्लीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुंदर असं पेंडंट, मॅचिंग असे कानातले, डमरू शेपमध्ये ज्यांना एकदम हेवी लुक नको, एकदम नाजूक लुक हवाय त्यांच्यासाठी सुंदर असं डमरू शेपचे मणी, मध्ये काळे मणी आणि चेनचं काम, पुन्हा डमरू शेपचे मणी, पुन्हा सेम काम रिपीट होतंय. छान असं स्लिम लुक क्रिएट करते हे मंगळसूत्र. किंमत असणार आहे चारशे नव्वद रुपये free shipping, four ninety rupees free shipping. डमरू शेपचं मंगळसूत्र खूप सुंदर आहे आणि असं नाही की आता ट्रेंड आहे म्हणून चालतंय, हे एव्हरग्रीन मंगळसूत्र आहेत, ही इतकी छान दिसतात. गळ्यामध्ये जरा वेगळा लुक येतो, त्याच्यामुळे तुम्ही ह्यांना ह्यांचा छान ऑप्शन म्हणून विचार करू शकता. बारीक मंगळसूत्र आहे डमरू शेपमध्ये, चौकोनी मणी आहे त्याच्यामध्ये. पुढचं डिझाईन बघा, वाटी, त्याला वरती चौकोनी मणी आहेत, वरती गोल मणी, तीन लाईनचा झुपका येणार, अतिशय सुंदर दिसतं. चारशे पन्नास रुपये फ्री शिपिंग, चारशे पन्नास रुपये फ्री शिपिंग मध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. डमरू शेपच्या मंगळसूत्रांना एकदा का ते अपलोड झाले, त्यांचे रील्स आले की त्यांचा स्टॉक राहतच नाही. पुढचं मंगळसूत्र दाखवते मी तुम्हाला. सुंदर अशी सुबक वाटी आहे, खूप छान लाईन आहे, डिसेंट लाईन आहे, तीन लाईनचं काम आहे, मध्ये मध्ये छान अशी फुलं आहेत, त्यांच्यावर मरून आणि ग्रीन कलरचे स्टोन आहेत, मध्ये मध्ये चेन आहे, खूप सुंदर दिसतं. काठांच्या साडींवर किंवा अशा थोड्याशा डिझायनर साड्यांवर, हलक्या फुलक्या नेटच्या साड्या वगैरे जेव्हा आपण घालतो तेव्हा हे असे छान दिसतात. गणपतीसाठी वगैरे तर खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. तुम्हाला गावी जाताना वगैरे घालायचं असेल, रिस्क नको असेल सोन्याच्या दागिन्यांची, तर अशी मंगळसूत्र तुम्ही छान घालू शकता.
प्रीमियम क्वालिटीचं तीन लाईन मंगळसूत्र, फुलांचा पॅच येणार, ग्रीन आणि मरून कलरचे स्टोन येणार, फॅन्सी अशी वाटी आहे. किंमत असणार आहे चारशे ऐंशी रुपये free shipping. Four eighty rupees free shipping मध्ये हे मंगळसूत्र आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके, एकदम सोबर लुकचं मंगळसूत्र बघा. चंद्रकोर पेंडंट, मॅचिंग असे इयरिंग्स, किती सुंदर त्याला तो जो छोट असा रेड कलरचा किंवा राणी कलरचा जो स्टोन लावलेला आहे, इतका छान दिसतो. थोडासा रेडिश कलर आहे. तीस इंच छत्तीस इंचामध्ये अवेलेबल होणार आहे. किंमत आहे याची दोनशे नव्वद रुपये फ्री शिपिंग. दोनशे नव्वद रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. जर कोणाला हवं असेल की जरा मंगळसूत्र खरं दिसेल असं काहीतरी किंवा थोडंसं गोल्डचा जास्त लुक असेल तर बघा किती सुंदर असं मोठं ठसठशीत गोल्ड पेंडंट. वरची लाईन किती सुरेख आहे. चार लाईन मध्ये दोन काळे मणी एक गोल्डन मणी असं हे कॉम्बिनेशन येणार. सुंदर छत्तीस इंच मंगळसूत्र, प्रीमियम क्वालिटी, किंमत असणार आहे सहाशे पन्नास रुपये free shipping. Six fifty rupees free shipping. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. Six fifty rupees free shipping. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. अतिशय छान मायक्रो पॉलिश मधली ही मंगळसूत्र असतात. पुढचं मंगळसूत्र बघा, सुरेख अशी वाटी आहे, दोन्ही साईडने चेनचं काम आहे, मधून काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र चारशे सत्तर रुपये फ्री शिपिंग मध्ये हे अवेलेबल आहे. Four seventy free shipping. Screenshot घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच तुमची बुक करता येईल. डमरू शेपमध्ये आणखीन एक अतिशय सुंदर पॅटर्न दाखवते. वाटी आणि वाटीचे कानातले बघून घेऊ शकता. मध्ये असं मस्त लाल रंगाचा स्टोन आहे त्याला. डमरू शेपचे मणी बघा, तीन लाईन मध्ये ही मंगळसूत्र आहे. चेन आहे मध्ये, काळे आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. मधले मणी किती सुरेख आहेत, छान असं मायक्रो पॉलिश केलेलं आहे. चारशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग मध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल होणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. पुढील मंगळसूत्र चंद्रकोरचं पेंडंट आहे, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. वरची लाईन तीन लाईन मध्ये आहे, काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम आहे. मध्ये चेन आहे, पुन्हा काळे मणी गोल्डन मणी, असं हे अतिशय सुरेख असं मंगळसूत्र आहे. प्रॉपर छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे ह्याची चारशे ऐंशी रुपये free shipping. Four eighty rupees free shipping मधलं हे मंगळसूत्र आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. आणि आजच्या व्हिडिओमधलं एक शेवटचं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते.
सुंदर असं राजवाडी स्टाईलचं पेंडंट लावले आपण ह्याला आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार. डमरू शेप म्हणजे पाईपमध्ये ह्याचं काम आहे, पाईपवालं डिझाईन आहे ह्याला. झुपकेदार अशा चार झुपक्यांची लाईन आहे मंगळसूत्राची. अतिशय सुंदर गोल्डन मणी मध्येच गहू मणी चेन असं मिक्स कॉम्बिनेशन आहे. सुंदर असं मंगळसूत्र आहे. छत्तीस इंच लांब येणार, छत्तीस पेक्षा थोडंसं मोठंच येईल कारण की पेंडंटला हाईट जास्त असते. किंमत असणार याची पाचशे तीस रुपये free shipping, five thirty rupees free shipping. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. आजची ही मंगळसूत्र गणपती स्पेशल किंवा श्रावण स्पेशल आहेत, त्याच्यामुळे जर तुम्हाला आवडली असतील तर स्क्रीनशॉट घेऊन लगेचच व्हॉट्सअपला मेसेज करा, नाहीतर त्याचा स्टॉक लवकरात लवकर संपेल. आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही यूट्यूब चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर त्याच्या बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्ही तुम्हाला आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओचं लगेचच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेचच पाहू शकाल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.